कल्पना करा, तुम्ही रोजच्या सवयीप्रमाणे गाडी घेऊन बाहेर पडता, सगळं व्यवस्थित आहे असं वाटतं, हेल्मेट आहे, कागदपत्र आहेत, तरीही परत येईपर्यंत तुमच्या खिशातून मोठी रक्कम दंडाच्या स्वरूपात गेली आहे. कारण नवीन वर्ष सुरू होताच असे काही नियम लागू होणार आहेत, जे जर तुम्हाला माहिती नसतील तर तुम्ही नेमकी चूक कुठे झाली हेही समजू शकणार नाही. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला नाही तर एकदाच नाही तर पुन्हा पुन्हा नुकसान होण्याची शक्यता आहे, कारण आता वाहन चालवणं पूर्वीसारखं सोपं राहणार नाही. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एक छोटीशी विनंती आहे. अशी महत्त्वाची माहिती उपयुक्त वाटत असेल तर आत्ताच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा तुम्ही कोणत्या राज्यातून पाहत आहात, कारण ही माहिती फक्त तुमच्यासाठी नाही तर तुमच्या ओळखीच्या अनेक वाहन चालकांना मोठ्या अडचणीतून वाचवू शकते. आता चला मुख्य मुद्द्याकडे. नवीन वर्षाच्या सुरुवातीपासून परिवहन विभाग आणि ट्रॅफिक प्रशासनाकडून काही अत्यंत कडक नियम अंमलात आणले जाणार आहेत, ज्याचा थेट परिणाम प्रत्येक वाहन चालकावर होणार आहे, मग तो दुचाकी असो, चारचाकी असो
किंवा व्यावसायिक वाहन असो. आत्तापर्यंत ज्या गोष्टी आपण किरकोळ समजून दुर्लक्ष केलं, त्या गोष्टी आता मोठ्या गुन्ह्यांच्या यादीत येणार आहेत. फक्त दंडच नाही, तर काही प्रकरणांमध्ये वाहन जप्त होणं किंवा ड्रायव्हिंग लायसन्स रद्द होण्यासारखी परिस्थितीही उद्भवू शकते. सगळ्यात आधी ज्या नियमाकडे लक्ष द्यावं लागणार आहे तो म्हणजे वाहनातील अनावश्यक बदल किंवा मॉडिफिकेशन. अनेक लोक गाडी घेतल्यानंतर सायलेन्सर बदलतात, हॉर्नचा आवाज वाढवतात, जादा लाईट्स लावतात किंवा गाडीचा रंग बदलतात. आत्तापर्यंत या गोष्टी सामान्य वाटत होत्या, पण आता परवानगीशिवाय केलेला कोणताही बदल थेट कायद्याचा भंग मानला जाणार आहे. विशेषतः आवाजाबाबत सरकारने स्पष्ट मर्यादा ठरवून दिली आहे आणि त्या मर्यादेपेक्षा जास्त आवाज असेल तर तो थेट गुन्हा ठरणार आहे. फक्त दुचाकीच नाही, तर कारमध्ये मोठ्या आवाजात संगीत वाजवणंही आता अडचणीचं ठरू शकतं. अनेकांना वाटतं की स्वतःच्या गाडीत जे हवं ते करता येतं, पण नवीन नियमांनुसार ही सवय तुम्हाला मोठ्या दंडाच्या दिशेने घेऊन जाऊ शकते. वारंवार नियम तोडल्यास वाहन जप्त होणं किंवा लायसन्स जप्त होण्याची कारवाईही होऊ शकते.
त्यामुळे आता वाहनात कोणताही बदल करण्यापूर्वी तो कायदेशीर आहे की नाही याचा विचार करणं फार गरजेचं आहे. यानंतर येतो एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा, तो म्हणजे उच्च सुरक्षा क्रमांक प्लेट. आजही अनेक वाहनांवर आकर्षक डिझाईनच्या किंवा स्टायलिश नंबर प्लेट्स दिसतात, पण नवीन नियमांनुसार अशा प्लेट्स आता वैध राहणार नाहीत. या विशेष क्रमांक प्लेटमध्ये वाहनाची संपूर्ण माहिती तांत्रिक पद्धतीने नोंदवलेली असते, ज्यामुळे वाहन चोरी झाल्यास किंवा बनावट नंबर प्लेट वापरली गेल्यास ती लगेच ओळखता येते. त्यामुळे सरकारने ही नंबर प्लेट सर्व वाहनांसाठी अनिवार्य करण्याचा निर्णय घेतला आहे. फक्त नवीन वाहनांपुरताच हा नियम मर्यादित नाही, तर मागील वर्षांमध्ये नोंदणीकृत असलेल्या वाहनांनाही ही नंबर प्लेट लावणं बंधनकारक होत आहे. अनेकांना वाटतं जुन्या गाड्यांना सूट मिळेल, पण तसं अजिबात नाही. जर तुमच्या गाडीवर ही नंबर प्लेट नसेल तर रस्त्यावर पडताळणी दरम्यान थेट दंड आकारला जाऊ शकतो. त्यामुळे वेळेतच ही प्रक्रिया पूर्ण करणं अत्यंत आवश्यक आहे.
आता दुचाकी वाहन चालकांसाठी एका अत्यंत महत्त्वाच्या सुरक्षिततेच्या नियमाकडे लक्ष देणं
गरजेचं आहे. दरवर्षी असंख्य अपघात केवळ एका लहानशा निष्काळजीपणामुळे घडतात आणि तो म्हणजे कपडे मागील चाकात अडकणं. साडी, ओढणी किंवा सैल कपडे अचानक चाकात अडकल्यास काही सेकंदात मोठा अपघात होऊ शकतो. ही जोखीम कमी करण्यासाठी नवीन दुचाकींमध्ये मागील चाकासाठी सुरक्षा कव्हर अनिवार्य करण्यात येत आहे. हा नियम फक्त कागदावर नाही, तर प्रत्यक्षात कठोरपणे अंमलात आणला जाणार आहे. नवीन दुचाकीवर हे सुरक्षा कव्हर नसेल तर दंडासोबत अडचणींना सामोरं जावं लागू शकतं. अनेक वेळा बाकी सगळं व्यवस्थित असूनही या एका गोष्टीअभावी दंड आकारला जातो. त्यामुळे ही माहिती आधीच माहीत असणं फार महत्त्वाचं आहे. नवीन वर्षात रस्त्यावर उतरण्यापूर्वी एक गोष्ट लक्षात ठेवा. आता फक्त गाडी चालवणं पुरेसं नाही, तर नियमांची पूर्ण माहिती असणंही तितकंच आवश्यक आहे. आवाज, नंबर प्लेट आणि सुरक्षा साधनं या सगळ्या गोष्टी आता खूप गंभीरपणे तपासल्या जाणार आहेत. आता आपण त्या नियमाबद्दल बोलणार आहोत जो चारचाकी वाहन चालकांसाठी सर्वात जास्त महत्त्वाचा ठरणार आहे आणि ज्याकडे दुर्लक्ष केल्यास क्षणार्धात मोठा दंड बसू शकतो. नवीन वर्षापासून प्रत्येक चारचाकी
वाहनावर इंधन ओळख दर्शवणारा विशेष रंगाचा स्टिकर लावणे बंधनकारक करण्यात येत आहे. या स्टिकरमुळे वाहन पेट्रोलवर चालते, डिझेलवर चालते, गॅसवर चालते की विद्युतवर चालते हे लगेच ओळखता येणार आहे. अपघाताच्या वेळी बचाव पथकाला तात्काळ योग्य निर्णय घेता यावा हा या नियमामागचा मुख्य उद्देश आहे. हा स्टिकर न लावल्यास पहिल्याच वेळी मोठा दंड आकारला जाऊ शकतो आणि जर ही चूक पुन्हा झाली तर शिक्षा अधिक कठोर होणार आहे. अनेकांना वाटतं की हा नियम फक्त नावापुरता असेल, पण प्रत्यक्षात याची काटेकोर अंमलबजावणी केली जाणार आहे. नवीन असो किंवा जुनी, प्रत्येक चारचाकी वाहनावर हा स्टिकर असणं आता अत्यावश्यक होत आहे. शासनाने स्पष्ट केलं आहे की हा स्टिकर फक्त अधिकृत माध्यमातूनच घ्यावा, जेणेकरून चुकीची किंवा बनावट माहिती वापरली जाणार नाही. इथेच विषय संपत नाही, कारण नियम न पाळल्यास केवळ दंडावरच गोष्ट थांबत नाही. वाहन जप्त होणं, ड्रायव्हिंग लायसन्स काही काळासाठी रद्द होणं किंवा कायदेशीर प्रक्रियेत अडकण्याची शक्यता देखील निर्माण होते. अनेक वेळा लोकांना वाटतं की दंड भरला की सगळं संपतं, पण एकदा कोर्ट कचेरीचा फेरा सुरू झाला की
एक साधी चूक किती मोठी डोकेदुखी बनते हे तेव्हा लक्षात येतं. त्यामुळे आधीच नियमांची माहिती ठेवणं हाच सर्वात सुरक्षित मार्ग आहे. सगळे नियम एकत्र पाहिले तर एक गोष्ट स्पष्ट होते की नवीन वर्षात वाहन चालवताना निष्काळजीपणा परवडणारा नाही. वाहनाचा आवाज असो, नंबर प्लेट असो, दुचाकीचं सुरक्षा कव्हर असो किंवा चार चाकीचा इंधन स्टिकर असो, प्रत्येक गोष्टीवर आता बारकाईनं लक्ष दिलं जाणार आहे. हे नियम फक्त दंड वसूल करण्यासाठी नाहीत, तर अपघात कमी करण्यासाठी आणि रस्त्यांवरील सुरक्षितता वाढवण्यासाठी लागू केले जात आहेत. या व्हिडिओचा उद्देश तुम्हाला घाबरवणं नाही, तर आधीच सतर्क करणं आहे, जेणेकरून नवीन वर्षात अनावश्यक खर्च, वेळेची नासाडी आणि कायदेशीर अडचणी टाळता येतील. नियम आधीच समजून घेतले तर नुकसान टाळता येतं आणि हाच या संपूर्ण अपडेटचा खरा अर्थ आहे.
जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर आत्ताच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा की यापैकी कोणता नियम तुम्हाला आधी माहिती नव्हता. हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना, कुटुंबियांना आणि नियमित वाहन चालवणाऱ्या प्रत्येक व्यक्तीपर्यंत नक्की
शेअर करा, कारण एक छोटा शेअर एखाद्याला मोठ्या अडचणीतून वाचवू शकतो. अशाच महत्त्वाच्या आणि अपडेटेड माहितीसाठी आमच्यासोबत जोडलेले राहा.